मराठी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि आजचा जो टॉपिक घेऊन आलेलो आहे R Studio installation. आपण R Studio installation करणार आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा गुगल क्रोमवर जा. ठीक आहे, गुगल क्रोम ओपन करा तुमच्या लॅपटॉपमध्ये, डेस्कटॉपमध्ये. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च करायचं आहे R Studio. मित्रांनो, पहिल्यांदा R Studio install करायचं आहे, त्यानंतर आपण तुम्हाला R Studio करावं लागेल. ठीक आहे, एकाच लिंकमध्ये तुम्हाला आर आणि R Studio हे दोन सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं लागतील. ठीक आहे, पहिल्यांदा आपण आर इन्स्टॉल करूया सिस्टममध्ये. त्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला विंडोज डाउनलोड फॉर विंडोज करायचे आहे, जसे की लिनक्स आहे, माय मॅक ओ एस आहे. ठीक आहे, आपल्या विंडोजवर क्लिक करून डाउनलोड करायचं आपल्या सेटअप, डाउनलोड विंडोज. तर राईट साईडला तुम्हाला ते डाउनलोड झालेलं तुम्ही पाहू शकता. एकदा R Studio एकदा डाउनलोड झालं तर R Studio आपल्याला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, त्यानंतर इन्स्टॉल करायचं आहे. ठीक आहे, मी आता एकदा क्लोज करूया. त्याच्यानंतर राईट साईडला विंडोज R Studio एक ऑप्शन आहे. ठीक आहे, डेस्कटॉप फॉर विंडोज, ते तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे. तो पण सेटअप तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. हे दोन सॉफ्टवेअर गरजेचं आहे R Studio run करण्यासाठी. ठीक आहे, आता डाउनलोडिंगमध्ये डाउनलोडिंग तर होत आहे, R Studio झालेलं आहे, सॉरी आर झालेलं आहे, R Studio pending आहे. तर आपण काय करूया, थोडंसं वेट करूया इन्स्टॉलेशन होण्यासाठी. ठीक आहे, आता माझे ते दोन्ही सॉफ्टवेअर डाउनलोड झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा आर इन्स्टॉल करूया सिस्टममध्ये. त्याला राईट क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर, त्यानंतर ओके करायचं तुम्हाला, नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर ही डायरेक्टरी फाईल आहे त्याची सी ड्राईव्ह, त्याचा फोल्डर क्रिएट होईल. नेक्स्ट करून आता हे तर मी पहिल्यांदा ट्राय केलं होतं इन्स्टॉलेशन, त्यामुळे ते पॉपअप आला तुम्हाला, नाहीतर नेक्स्ट करायचं आहे, परत नेक्स्ट करून पुढे जायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आणि मॅन्युअली इन्स्टॉल करायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आता हा सेटअप फाईल थोडा इन्स्टॉल होत आहे तुमच्या सी ड्राईव्हमध्ये, थोडासा आपल्याला वेट करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, आता R Studio तर आता इन्स्टॉलेशन आपलं झालेलंच आहे ऑलमोस्ट. ठीक आहे, आता आपल्याला आर इन्स्टॉल झाल्या सॉरी आर इन्स्टॉल झालेलं आहे, आता आपल्याला R Studio install करायचं आहे. ठीक आहे, आता शेवटची स्टेप आहे, आता हे फिनिश करूया आपण. आर इन्स्टॉल झालं, आता R Studio आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. राईट क्लिक करायचं आहे, सेम रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर ही सी ड्राईव्ह प्रोग्राम फाईल आहे आर स्टुडिओची, त्यावर तुम्हाला नेक्स्ट करायचं आहे पुढं. ठीक आहे, आता इन्स्टॉलेशन होत आहे आर स्टुडिओचं पण, थोडंसं वेट करूया आपण.
ठीक आहे, आता इन्स्टॉलेशन तुमच्या सिस्टमनुसार आहे, थोडासा वेळ लागू शकतो. ठीक आहे, माझं सिस्टम इन्स्टॉलेशन आधी झालेलं आहे, पण सॉरी R Studio install झालेलं आहे. ठीक आहे, आता मी क्लोज करतो, तुम्हाला मी डेस्कटॉपवर घेऊन जातो आता. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता रिफ्रेश केल्यानंतर वरती तुम्हाला डेस्कटॉपला सर्च सर्च दिसत आता आर इन्स्टॉल. ठीक आहे, आणि आता मी सर्च करतो R Studio search बारमध्ये. ठीक आहे, R Studio आणि त्याला ओपन करतो मी, रन रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता मित्रांनो की ह्याच्यामध्ये तुमचं R Studio पूर्णपणे इन्स्टॉलेशन झालेलं आहे. पूर्ण त्याच्यामध्ये तुम्ही हे बनवू शकता, तुमच्या फाईल्स वगैरे काय असतील फाईल्स वगैरे. पण राईट साईडला एक ऑप्शन आहे पॅकेज म्हणून. ठीक आहे, ह्याच्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला कशाच्या लायब्ररीज वगैरे पाहिजे असतील तर तुम्हाला ते सर्च करावं लागतील आणि ते तुम्हाला इन्स्टॉल करायचे आहेत. ठीक आहे, पॅकेज पॅकेज म्हणून एक ऑप्शन आहे, कोणतं पॅकेज तुम्हाला डाउनलोड करायचं आहे ते पॅकेजचं नाव टाकायचं आणि पॅकेज इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं सॉफ्टवेअर इन्स्टॉल झालेलं आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.